ए सह्याद्री, सांगशील का माझा राजा कसा होता?
वाघ्या कुत्र्याची समाधी आहे सर. या वाघ्याबद्दल सध्या महाराष्ट्रात वाद चालू आहे आणि हा वाद कोर्टात गेला आहे. 8 वर्ष झाले कोर्टाने निर्णय दिला, त्यामुळे वाघ्याबद्दल आम्हालाही कलेक्टरनी बोलण्याची बंदी घातलेली आहे. त्यामुळे वाघ्याबद्दल आम्ही फारसं बोलत नाही सर. पण एक परंपरेने सांगितलं जात होतं की वाघ्याने महाराजांच्या चितेत उडी टाकून स्वतःची प्राणहुती दिली, म्हणून त्याचं स्मारक शेजारी बांधलं. हे जे पडकेवाडे आहेत ना सर, इकडे सगळी शिबंदीची वसाहत. समोर हा अंगठ्यासारखा एक सुळका दिसतो बघा, जळालेला काळा, लिंगाणा किल्ला. महाराजांच्या कैदी ठेवण्याची जागा. मी मगाशी म्हटलं ना, लिंगाणा आणि वासोटा, इथे किती कैदी ठेवले जायचे, त्यापैकी हा लिंगाणा. रायगड इथेच संपला नाही सर, याच्या पुढे आणखीन 1 किलोमीटर चालत जावं लागतं. पूर्वेकडे भवानीचा कडा, 150 फूट खाली कड्यात उतरल्यानंतर भवानी देवीचं मंदिर म्हणून त्याला भवानीचा कडा असं म्हणतात. हेनरी ऑक्झिंडेनचा राहण्याचं रेसिडेंट, जो इंग्रज आला होता राज्याभिषेकाला, त्याचा वाडा, कुशावर्त तलाव, 12 टाकी अशी बरीच ती सळसळ्याच्या पुढे आहेत. हे इकडचा भाग पाहण्यासाठी अर्धा दिवस लागतो. म्हणजे रायगड इथेच संपत नाही, पण लोक साधारण इथपर्यंत रायगड पाहतात. इथून तुमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात होते. या बाजूला बघा, हा एक लेख लिहिलाय सर, एकमेव शिलालेख सर. या लेखावर पूर्ण रायगडाचं संशोधन झालं आणि या लेखाला मी तर हेच गॅरंटी पत्रकच मानतो. ऐकायचंय काय लिहिलंय याच्यात? हे संस्कृतमध्ये लिहिलंय सर. माझ्या तोंडपाठ झालाय तो, त्यामुळे इथूनच सांगतोय. खाली आहे, प्रासादो जगदीश्वरस्य जगतामानंददोऽनुज्ञया श्रीमच्छत्रपते शिवस्य नृपते सिंहासने तिष्ठिता शाके शन्नो भानभूमी गणनादानंद समस्तरे ज्योतिराज मुहूर्त कीर्ती महिते शुक्लेच शार्पे तिथो. पुढे त्यांनी लिहिलंय, वापी वापी कूप तडाग डागरा जिरू चिरम्य वनवेतिको स्तंभे कुंभीगृहे नरेंद्र सदने रम्र लिही निहिते श्री श्री मदराय गिरो गिराम विषयी हिरा जिना निर्मितो. आणि शेवटची ओळ आहे सर की यावत चंद्र दिवाकरो विलसतास्तव मृंदमत. आता पहिल्या ज्या 3.5 ओळी आहेत ना सर, त्यामध्ये त्यांनी महाराजांच्या राज्याभिषेकाबद्दल सांगितलं. तर म्हणतो की प्रासादो जगदीश्वरस्य जगताम आनंदो दोनुज्ञया, हा जगाला आनंद देणारा हा जगदीश्वर आणि याच्याच आज्ञेने श्रीम छत्रपते शिवस्य नृपते सिंहासने तिष्ठिता. ज्या जगदीश्वराच्या आशीर्वादाने महाराज नृपते, नृपते म्हणजे राजा झाले, सिंहासनाधीश्वर झाले. आता महाराज जगदीश्वराच्या आशीर्वादाने कधी सिंहासनाधीश्वर झाले त्याची तारीख पण त्यांनी त्या याच्यात सांगितलं. संस्कृतमध्ये अंक लिहिले जात नाहीत सर, संस्कृतमध्ये अंक लिहिले जात नाही, पण महाराजांच्या राज्याभिषेकाची तारीख तर त्यांनी ते सांगितले, पण ती अंकात नाही, शब्दात. शब्दामध्ये कधी महाराज सिंहासनाधीश्वर जगदीश्वर, तर शाके शन्नव, शाके शके,
शके.
शाके शन्नो म्हणजे शके 96 बाणभूमी, शाके शन्नो वानभूमी म्हटलंय त्याने सर. त्या काळामध्ये बाण हे 5 पवित्र मानले जायचे. मग बाण किती तर 5 आणि भूमी किती? एक. भूमी ही एक ना, म्हणून भूमीचा एक आणि बाणांचे 5, 15. बरोबर ना सर? भूमीचा एक आणि कारण संस्कृतमध्ये अर्थ घेताना मागून यावं लागतं म्हणून भूमीचा एक आणि बाणाचे 5, 15. शालिवान शके 1596. मराठी तिथी राज्याभिषेकाची गण नादानंद आनंद नाम संवत्सर चालू असताना राज ज्योतिषाने दिलेल्या शुक्ल पक्षाच्या ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला महाराज सिंहासनाधीश्वर झाले. तेव्हा हिरोजीने गडावर काय काय बांधकामं पूर्ण केली तर वापी कूप तडाग. वापी मोठ्या विहिरी, कूप म्हणजे आड ज्याच्यातून पौर्यानेच पाणी काढू शकतो सर. तडाग म्हणजे तलाव, राजीरूम चिरे, चिरेबंद वाडे, रम्य वन, बाग बगीचा बनवला म्हणे मी गडावर. वितिको बाजारपेठ, स्तंभे सप्तमंडळ, कुंभीगुरे हत्तीखाना, नरेंद्र सदने म्हणजे मेना दरवाजा आणि पालखी दरवाजापासून तुम्हाला नगारखाना दाखवला बघा मी सर, तो सगळा भाग नरेंद्र सदने. रमरली मिते श्री मदराय गिरो गिराम विषय ग्राम हे गाव हे शहर मी हिरोजी इंदुलकरांनी मदराई गिरो मदराई गिरो हनुमंताच्या कृपेने मी हिरोजी इंदुलकर हे सगळं शहर हा रायगड वसवलेला आहे. आणि शेवटच्या वेळीत ह्या रायगडाची किंवा या वास्तूंची त्यांनी शेवटच्या वेळीत गॅरंटी दिले की यावत चंद्र दिवा करो विलसतास्तो मृंगमते. ते म्हणतायत या पृथ्वीवरती जोपर्यंत चंद्र आणि हा दिवा करो सूर्य विलसत आहे ना तोपर्यंत मी बनवलेली बांधकाम तशीच्या तशीच राहतील. हा 400 वर्षापूर्वी आताचा आर्किटेक्ट देऊ शकत नाही त्याचं बांधकाम किती दिवस टिकेल ते. इथे पाहिजे इंदुलकर तर ज्याने हा गड बांधलाय ना सर, त्या आर्किटेक्टचं नाव तिथे लिहिलं. या गडावरती महाराजांनी कुठं आपलं स्वतःचं नाव लिहिलं की किल्ला माझा होता म्हणून, मात्र ज्याने बनवला त्या आर्किटेक्टचं नाव किल्ल्यात लिहिलं गेलं सर. जिथे राजाचं नाव नाही तिथे त्याच्या कलाकाराचं नाव लिहिलं गेलं. मग हे व कसं असं म्हणतात सर, असं म्हणतात. मी लहानपणी ऐकलंय. बाळा एक मिनिट हा, शांत बसायचं. म्हणतात की ज्याने ताजमहल बांधला, मी लहानपणी ऐकलंय की असं म्हणतात की ज्याने ताजमहल बांधला त्या कलाकाराने अशी कलाकृती दुसऱ्यांदा बनवायला नको म्हणून त्या कलाकाराचे हात तोडले गेले. पण सर कल्पना करा की ज्याने 400 वर्षापूर्वी समुद्र सपाटीपासून 2851 फूट उंचावरती त्या हिंदवी स्वराज्याच्या राजधानीला घडवलं, त्या आर्किटेक्टचं नाव किल्ल्यात दिलं गेलं साहेब. जिथे राजाचं नाव नाही तिथे त्याच्या कलाकाराचं नाव लिहिलं गेलं. मग हे हो कसं, हे कसं? तर जेव्हा रायगड बांध पुढे झाला, दरबारामध्ये शिवराज्याभिषेक झाल्यानंतर महाराजांनी हिरोजीला दरबार विचारलं, हिरोजी तुम्हाला काय बक्षीस हवंय? हिरोजी म्हटले की महाराज मला माझं स्वतःचं नाव लिहिण्याची परवानगी द्या, हेच मला माझं मी बक्षीस समजेन. महाराज म्हणले हिरोजी जा, ज्या ठिकाणी लिहायचं त्या ठिकाणी लिहू शकता. आता राजाने बक्षीस रूपाने हिरोजींना नाव लिहिण्याची ताई परवानगी दिली होती ना, नगारखान्यावर पण लिहिलं असतं, त्या गडाचा मुख्य दरवाजा खाली तिकडे महादरवाजा लिहिलं असतं, पण या सगळ्या उंचावरच्या जागा असून त्या माणसाने स्वतःचं नाव इथं पायरीत लिहिलं. पायरीत सर, पायरीमध्ये का? तर महाराज नेहमी सकाळी जगदीश्वराच्या दर्शनाला यायचेत ना, त्या महाराजांचं पहिलं पाऊल याच पायरी समोर पडायचं. सांगायचं तात्पर्य एवढंच की बांधकामाला हिरोजींना गर्व चढला नाही हो, तो महाराजांच्या चरणी पर्यायी या जगदीश्वराच्या चरणी ते नतमस्तक झालाय आणि म्हणतो की महाराज, हा हिरोजी तुमच्या सेवेसाठी सदैव तयार आहे, हा हिरोजी तुमच्या सेवेसाठी. साहेब, महाराजांनी अशी माणसं तयार केली. मी मानतो, मी मानतो इतर राजे राजे झाले, मी मानतो इतर राजे राजे झाले, त्यांनी राज्य केलं, त्यांनाही गाद्या मिळाल्या. पण त्या गाद्या कशा हो, कशा हो? तर त्यांच्या बापदाद्यांच्या होत्या ना, त्यावर बसून त्यांनी राज्य केलं. अहो काहीने, अहो काहीने तर बापांच्या गाद्या हिसकावून घेतल्या. आता मला कुणाबद्दल बोलायचं आहे तुम्हाला समजलं?
औरंगजेब.
काहीने तर बापांच्या गाद्या हिसकावून घेतल्या, पण इतिहासातला हा एक राजा आपला असा आहे की ज्याने स्वतःची गादी स्वतः तयार केली. आता ही गादी तयार करायला त्या परमेश्वराने महाराजांना आयुष्य तरी किती दिलं ताई हो? 50 वर्ष, 50 वर्ष ताई. 1630 जन्म आणि 1680 मृत्यू. या 50 वर्षाच्या आयुष्याची सध्याच्या काळात फोड केली ना सर, मी माझ्या हिशोबाने सध्याच्या घडीला 50 वर्षाच्या आयुष्याची फोड करतोय. मी 20च वर्ष धरतो शिक्षणात आणि खेळण्यात, 20च धरली, राहिली 30. तर राहिलेल्या 30 वर्षात सध्याच्या घडीला एखाद्या माणसाला मनासारखं घर पण बांधता येत नाही, त्याला रिटायरमेंटची वाट पाहावी लागते. पण या राजाने त्याच 30 वर्षात एवढे दोन प्रबळ शत्रू शेजारी असताना या दोघांमध्ये अख्खं हिंदवी स्वराज्य उभं केलं, स्वतःची गादी स्वतः तयार केली. सर, त्याचे अनेक कारण आहेत, पण त्या कारणात हे एक कारण आहे. अशी माणसं, राजांसाठी माणसं, महाराजांसाठी माणसं आणि माणसांसाठी महाराज होते, म्हणून आऊसाहेबांना हयात असताना हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार झालेलं पाहता आलं या अशा माणसांमुळं, या अशा माणसांमुळं. सर, बोलता बोलता ताई, बोलता बोलता माझ्या तोंडून आता आऊसाहेबांचा उल्लेख आला हो, आला ना. मी म्हटलं की महाराजांनी अशी माणसं तयार केली म्हणून आऊसाहेबांना हयात असताना हिंदवी, म्हणजे माझ्या तोंडून या पवित्र भूमीत आणि या पवित्र ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा उल्लेख आला. म्हणून मी आपणास सांगू इच्छितो ना, इथं येणाऱ्या आणि मी माहिती सांगणाऱ्या माझ्या प्रत्येक ग्रुपला शिवसमाधीजवळ आल्यानंतर मी सांगतो की आपण जेवढे छत्रपती शिवाजी महाराजांचे ऋणी आहोत, मी सांगतो की आपण जेवढे छत्रपती शिवाजी महाराजांचे ऋणी आहोत, मी सांगतो की आपण जेवढे धर्मरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे ऋणी आहोत, तेवढेच आपण राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचे ऋणी आहोत. कारण त्या राष्ट्रमातेने त्या काळामध्ये ताई, त्या काळामध्ये एक नाही, एक नाही सर, दोन राष्ट्रपुरुष घडवले, दोन. एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे छत्रपती संभाजी महाराज. म्हणून त्या मातेचा माझ्यातून उल्लेख आला. जिजामातेंबद्दल काहीतरी सांगायला सुंदरसं तुम्हाला शेर ऐकवणार आणि शेरामधून एका पवित्र त्या मातेला मी मानाचा मुजरा करणार आहे सर. पण तत्पूर्वी, करण्यापूर्वी जिजामातेंबद्दल बोलायचंच म्हटलं ना, जिजामातेंबद्दल सांगायचंच म्हटलं, जिजामातेंबद्दल बोलायचंच म्हटलं तर जिजामाता कदापि एक सामान्य स्त्री नव्हती. जिजामाता कदापि एक सामान्य स्त्री नव्हती, कारण ज्या स्त्रीने, ज्या मातेने इथल्या प्रत्येक मावळ्यात स्वाभिमान भिनवला, इथल्या प्रत्येक मावळ्यात स्वाभिमान भिनवला, इथल्या प्रत्येक मावळ्यात शिवबा घडवला, ती माता कदापि सामान्य स्त्री असू शकत नाही ताई. कल्पना करावं, त्या काळाचा विचार करा. या मातेचा जन्म कुठला? विदर्भातला.
जन्म विदर्भातला, लग्न मराठवाड्याच्या मुलाशी आणि शेवटचा श्वास गेला कुठे तर आई या कोकणात. असा त्या आईचा जीवन प्रवास. ती माता कदापि सामान्य स्त्री असू शकत नाही. त्या मातेचा माझ्यातून उल्लेख आला. जिजामातेनं काहीतरी सुंदरसं तुम्हाला एक शेर ऐकवतो आणि शेरामधून त्या पवित्र भूमीत आणि या पवित्र ठिकाणी त्या मातेला मी मानाचा मुजरा करतोय. जन्माला आला नसतात तुम्ही, की जर का जिजामाता जन्माला आला नसतात तुम्ही तर नसती दिसली आम्हाला अंगणामधली तुळस. की जर का जिजामाता जन्माला आला नसतात तुम्ही तर नसती दिसली आम्हाला अंगणामधली तुळस. आणि जर का जिजामाता जन्माला आला नसतात तुम्ही तर नसते दिसले आम्हाला मंदिरावरचे कळस, तर नसते दिसले आम्हाला मंदिरावरचे. इथे मी साहेब 2 दिवस बोललो तरी रायगड संपत नाही. हो, लोक एका दिवसामध्ये एवढं सगळं महत्त्वाचं पाहतात. इथे हे जगदीश्वराचं, वाडेश्वराचं, महादेवाचं मंदिर आहे. विशेष काय तर महाराज या मंदिरात नेहमी दर्शन आहे. मंदिराचं विशेष आहे. याची रचना खटकण्यासारखी वाटते, मशिदीसारखं वाटतं. मोगलांनी दुरून कुठून पाहिलं तर त्याचं मस्जिद वाटावं, त्यांनी ते तोडू नये, ते सेफ राहावं म्हणून त्याची रचना तशी आहे. पण ते महादेवाचंच मंदिर आहे. मंदिराचं विशेष काय तर महाराज त्या मंदिरात नेहमी दर्शन आहे. मंदिराचं विशेष. तर इथे माझी रायगडाची महत्त्वाची माहिती थांबवतो, पण तुमचा निरोप घेण्यापूर्वी सांगणे गरजेचं आहे आणि सांगणं ही काळाची गरज आहे. म्हणतो येणारे मी माहिती सांगणाऱ्या माझ्या प्रत्येक ग्रुपला या शिवसमाधीनंतर आल्यानंतर मी सांगतो, मी सांगतो, मी सांगतो की अंधार फार झाला, मी सांगतो की अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. की अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. या महाराष्ट्रालाच नव्हे, या महाराष्ट्रालाच नव्हे तर या देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. नक्कीच मी केलेले गडदर्शन तुम्हाला आवडलं असेल. इथे थांबतो, तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.